दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतील असं वाटत असतानाच दोन्ही राष्ट्रवादींमधली चर्चाच फिसकटली आहे. आता शरद पवार गटाचे नेते म्हणतायत, आम्ही अजित पवारांबरोबर निवडणूक लढणारच नव्हतो, आम्ही मवियाबरोबरच लढणार होतो. शरद पवार गटाच्या नेत्यांनी काल रात्री अजित पवारांकडे जाऊन हा निरोप दिला. त्यानंतर सकाळी अजित पवार तडकाफडकी निघूनही गेले. राष्ट्रवादीमध्ये काहीतरी गोंधळ नक्की आहे. दोन्ही राष्ट्रवादींचं काहीतरी वेगळंच ठरलंय, पण सांगायचं नाहीये असं दिसतंय. पण या सगळ्यात झालंय काय, कार्यकर्त्यांची मात्र वाट लागली आहे.
दोन्ही राष्ट्रवादीची चर्चा फिसकटली. राष्ट्रवादीतला वाद घड्याळ की तुतारी. अजित पवार एकटेच निघून कुठे गेले? सकाळी सकाळी अजित पवार बारामती हॉस्टेलवरून तडकाफडकी निघाले. सरकारी ताफा सोडून दिला आणि एकटेच गाडीमधून निघून गेले. राष्ट्रवादीत काहीतरी मोठं बिनसलंय याचा अंदाज या दृश्यांवरून आला होता. होणार होणार आणि एकत्र येणार येणार असं वाटत असतानाच पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा फिसकटली आहे. फिसकटण्याचं मुख्य कारण म्हणजे कुठल्या चिन्हावर लढायचं यावर दोन्ही राष्ट्रवादीचं एकमत झालं नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्यासाठी शरद पवार गटाचे नेते अंकुश काकडे आणि विशाल तांबे यांची अजित पवारांची शुक्रवारी रात्री बारामती हॉस्टेलवर भेट झाली. यावेळी जागा वाटपावर दोन्ही पक्षांमध्ये चर्चा झाली. घड्याळावर लढायचं की तुतारी चिन्हावर लढायचं याविषयी चर्चा झाली. शरद पवार गट तुतारी चिन्हावर लढण्यासाठी ठाम होता, तर घड्याळ चिन्हावर लढावं असा अजित पवारांचा आग्रह होता. तर केवळ पस्तीस जागांवर लढण्याचा प्रस्तावही शरद पवार गटाला अमान्य होता. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादींमधील चर्चा फिसकटली.
काल मी, आमदार बापूसाहेब पठारे, विशाल तांबे आणि प्रकाश मस्के आम्ही चौघजण अजितदादांना बारामती गेस्ट हाऊसला भेटलो. ही वस्तुस्थिती आहे. पण त्या ठिकाणी त्यांच्या मागे प्रस्ताव होता की आपण दोन्ही राष्ट्रवादी यावेळेला महानगरपालिकेला एकत्र निवडणूक लढवू. पण आमच्या पक्षामध्ये निर्णय झाला होता की आपल्याला जुने जे काही आपली हे आहे आघाडी, त्या आघाडीबरोबरच लढायचं असं आमचा निर्णय झालेला होता. तर तो निर्णय त्यांना कळवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि तो निर्णय आम्ही त्यांना कळवला की दादा, आम्ही आमची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यासोबत जी आघाडी आहे त्या आघाडीच्या वतीने आम्ही निवडणूक लढवणार आहोत. याच्या पलीकडे निवडणुकीच्या संदर्भामध्ये जागा वाटप, चिन्ह याच्यावरती कुठलीही चर्चा झाली नाही. इतर गप्पा झाल्या. आज.
शरद पवार गटाचं म्हणणं आहे, आम्ही अजित पवार गटाबरोबर जागा वाटपाची चर्चाच केली नाही, फक्त तुमच्याबरोबर लढणार नाही असं सांगायला गेलो होतो. विशेष म्हणजे अजित पवारांना नकार कळवल्यावर शरद पवार गटानं तातडीनं महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांसोबत चर्चा सुरू केली. काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवार गटाची रात्री उशिरा बैठक झाली. एकीकडे पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते असं सांगत असताना दुसरीकडे पवारांचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे पुन्हा अजित पवारांना सकाळी भेटायला गेले. दोघांमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येण्याबद्दल चर्चा झाल्याचं कळतंय. मात्र अजित पवारांची राष्ट्रवादी कुठलेच पत्ते उघड करायला तयार नाही. नेते म्हणतायत अजित पवारच काय ते ठरवतील.
चे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा ती निवडणूक त्या ठिकाणी पाहतायत, हाताळत आहेत. मला या गोष्टीचा एक अभिमानपूर्वक उल्लेख करायचा आहे की नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला त्यावेळेला पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता होती. पण अजितदादांनी पूर्णपणाने लक्ष घातल्यापासून अनेक वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता पुणे आणि पिंपरी चिंचवड या शहरामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे.
अजित पवार आणि शरद पवारांच्या पक्षाचं काय चाललंय यावर ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसचंही लक्ष आहे. काँग्रेस म्हणताय सगळा चिखल झालाय, त्याचे डाग सगळ्यांवर उडतायत.
आणि मला ज्यावेळेस या संदर्भात त्यांच्या बैठका झाल्या त्याच वेळेस आम्ही निर्णय घेतला की जर शरद पवारजी अजित पवारांच्या बरोबर जात असतील तर आपण आपला पक्ष स्वतंत्रपणे लढेल, हा निर्णय मी यापूर्वीच आमच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि आम्ही जाहीर केलेला आहे. त्यामुळं त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे कसं बघायचं तो आमचा अधिकार नाही, तो त्यांच्या कार्यकर्त्यांचा अधिकार आहे, त्यांच्याकडे कसं बघायचं. जनता हा सगळा धिंगाणा बघत आहे महाराष्ट्रात, म्हणजे कोण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही, वाटेल त्या पद्धतीच्या आघाड्या युती, हे सगळं काही झालेलं आहे. किचड राजकारणाचा तो चिखल झालेला आहे, त्या चिखलामध्ये सगळ्यांच्या अंगावर डागं पडत आहेत आणि किती वॉश केलं तरी ते चिखल.
<laughs> मला माहीत नाही काय चाललंय. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारू शकता. त्यांच्या पक्षात काय चाललंय हे मी कसं काय बोलू? जेव्हा त्याचा निर्णय बाहेर येईल तेव्हा मी बोलू शकेन की बाबा हे असं असं घडलेलं आहे. अजून तिथे तसं काहीच घडताना दिसत नाही आहे आमच्यासाठी. शिवसेना आणि मनसे या दोन पक्षात चर्चा झालेली आहे आणि आता आज उद्याकडे आम्ही त्या संदर्भात निर्णय जाहीर करू.
राष्ट्रवादीत प्रचंड गोंधळ दिसतोय. अशावेळी अजित पवारांचे नेते म्हणतायत
त्या या संदर्भातलं स्पष्ट चित्र तीस तारखेला आणि त्याच्यानंतर खरं चित्र अर्ज मागं घेतल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळेल.
राष्ट्रवादीमध्ये काहीतरी गडबड सुरू आहे, त्यामुळे अनेक प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत.
मुळात दोन्ही पक्षांची आघाडी झाली असती तर प्रत्येक पक्ष आपापल्या चिन्हावर लढला असता. शिवसेना भाजप युतीमध्ये धनुष्यबाण आणि कमळ या दोन चिन्हांवर उमेदवार लढणार आहेत. पण राष्ट्रवादीमध्ये एका चिन्हावर लढायचा आग्रह म्हणजे हा विलिनीकरणाचा आग्रह नाही का? शरद पवारांचे नेते आता दावा करतायत, आम्ही अजित पवारांबरोबर लढणारच नव्हतो, महाविकास आघाडीसोबत लढणार होतो. मग रोहित पवार, अमोल कोल्हे हे अजित पवारांना भेटायला का गेले? दोन्ही राष्ट्रवादींच्या पुण्यात अनेक वेळा एकत्र बैठका झाल्या, त्या कशासाठी? जागा वाटपामध्ये दोघेही दोन दोन पावलं मागे सरकायला तयार आहोत असं राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी जाहीर केलं होतं. पुण्यात महाविकास आघाडी म्हणून लढणार नाही तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असं सुभाष जगताप यांनी स्पष्ट केलं होतं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुण्यात जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणारच नव्हत्या तर प्रशांत जगतापांनी राजीनामा दिलाच कशासाठी? याचाच अर्थ राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचं काहीतरी वेगळंच चाललंय, जुळता जुळता फिसकटलंय असंच सध्या तरी दिसतंय. Revati Hingve, N D T V Marathi, Pune.